वजन कमी करत असताना कोणत्या एक्झरसाईजपासून सुरुवात करायची हा प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो. आणि यानंतर ह्या एक्झरसाईज तुम्ही वजन कमी करताना सुरुवातीला करू शकता. मानेला पुढे मागे करा. One two three four five, bending. One two three four five six, ten ten counting घ्यायचं आहे. Seven eight nine ten. Turn. One two three four five six seven eight nine ten. सावकाश मानेला गोल फिरवून घ्या. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्यायचा आहे. आता same opposite circle. Relax. Same opposite घ्या. One two three four five six seven eight nine ten. Relax. एकदम स्लोली सावकाश घ्यायचं आहे काउंटिंग. मानेच्या मानेचे आजार सर्व कमी होते. रिलॅक्स. यानंतर श्वास भरून घ्या. डावा हात उजव्या कानावरती ठेवा. उजव्या बाजूला मानेला खेचून घ्या, जेणेकरून डाव्या बाजूला तुम्हाला फुल स्ट्रेचिंग होईल. हात शोल्डरच्या बरोबरीनं ठेवा. होल्ड ठेवायचा आहे five second. One two three four five. Same opposite. जो हाताने लॉक मानवर कानावरती हात ठेवता त्या बाजूला झुकवायचा आहे मान, त्याच्या अपोजिट बाजू स्ट्रेचिंग झाली पाहिजे. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत पाठीमागून स्ट्रेच करायचा आहे, पुश करायचं आहे. समोर जेव्हा झुकताय तुम्ही श्वास सोडून तेव्हा मागच्या बाजूला पुश करा दोन्ही खुब्यांना. श्वास सोडत सेम अपोजिट चेस्ट समोरच्या बाजूला ठेवायचा आहे. श्वास सोडत असताना परत श्वास घ्या. याच्या काउंटिंग टेन घ्यायचं आहे तुम्हाला. One two Three four five six seven eight. ज्यांची हाईट जास्त आहे, उंची जास्त आहे, त्यांना नेहमीचा प्रॉब्लेम असतो. शोल्डरचा खालचा भाग पेन होतो मागच्या बाजूने, कुबडचा, दोन्ही खुब्याचा मधला भाग पण म्हणला जातं त्याला. ह्या एक्सरसाइज केलं तर थोडंसं रिलीफ मिळेल तुम्हाला. डेली तुम्हाला जर पेन होत असेल तर तुम्ही टेन ते ट्वेंटी काउंटिंग घेऊ शकता. होल्डिंग घ्या. वन, पहा मी फिंगर्समध्ये पण डिस्टन्स ठेवलेला आहे, एकदम full stretch. Two three four five, relax. श्वास भरून घ्या, श्वास भरा, श्वास भरून घ्या. वृक्षासन. डावा पाय फोल्ड करा, उजव्या पायाच्या मुळाशी लावा, दोन्ही हात वरती, दंड कानाला चिकटलेले असू द्या. होल्डिंग आहे. One two three four five six seven eight nine ten. तुमची कॅपॅसिटी फाय सेकंद असेल तर फाय सेकंद थांबू शकता, टेन सेकंद घ्यायचं असेल तर ten second. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. हे संतुलनात्मक आसन आहे, ती शरीरावरती कंट्रोल करतं. नजर एका ठिकाणी तीक्ष्ण असली पाहिजे, एकाच ठिकाणी स्थिर असली पाहिजे, जेणेकरून तुमची बॉडी हलणार नाही इकडे इकडे. श्वास भरून घ्या. डावा पाय फोल्ड करायचा आहे, उजव्या पायावरती ठेवायचा आहे. जसं चेअरवरती बसून घेतो त्याप्रमाणे बसून घ्यायचं आहे. होल्डिंग, रिलॅक्स. आता same opposite. One two, bend करा नीला थोडंसं. Three four five six seven eight, relax. दोन्ही पाय एकमेकांना लॉक करा, दोन्ही हात वरती लॉक करा. श्वास भरून घ्या, स्थिर थांबायचं आहे. ह्या एक्झरसाइजची शरीराला गरज असते. कमीत कमी आठवड्यातून वन टाईम तर ह्या एक्झरसाइज तुम्ही केलं पाहिजे. Same opposite. नेहमी कॅलरीज बर्न करून चालत नाही, ह्या पण एक्झरसाइज ठेवलं तर बॉडीमध्ये स्ट्रेंथ वाढते, आजार कमी होतात शरीरातले, इम्युनिटी पॉवर वाढते.
स्किन लूज पडत नाही, स्नायू बळकट होतात. श्वास भरून घ्या. उजवा पाय बॅक, दोन्ही हात शोल्डर समांतर रेषेत. काउंटिंग टेन होल्डिंग. विमानासन. One two three four five relax. श्वास भरून घ्यायचा. श्वास भरल्याशिवाय तुम्ही स्थिर राहू शकणार नाही आहेत. सेम अपोजिट. एकदम सावकाश पाय जेवढं तुम्ही समोर झुकताय तेवढं पायाला स्ट्रे फुल स्ट्रेचिंग करा. हळूहळू वरती नेण्याचा प्रयत्न करा. One two three four five relax. श्वास पूर्ण भरून घ्या. उजवा पाय फोल्ड, उजव्या हातानेच पकडा. पोटरी पिंडरीमध्ये डिस्टन्स ठेवायचा आहे. हाताची ओंकार मुद्रा समोर, डाव्या हाताची. Yes. One two three four five six seven eight nine ten. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax. ज्यांना जास्त बॉडी पेन होते ना डेली, त्यांनी ह्या एक्सरसाइज करायचं कंटिन्यूमध्ये. संतुलनात्मक आसन शरीरावरती ताबा मिळवणे, कंट्रोल करतं. नजर एका ठिकाणी स्थिर असू द्या. उजवा पाय फोल्ड, उजव्या हातानेच पकडा. ज्यांना येत नाही त्यांनी वॉलचा आधार घ्या. डाव्या हाताने वॉल पकडा, उजव्या हाताने पाय पकडा. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. Same opposite. लक्ष एकदम ठिका एकाच ठिकाणी स्थिर असलं पाहिजे. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. उजवा पाय फोल्ड, आता डाव्या हाताने पकडायचा आहे, फ्रंटनी समोरच्या बाजूने. वन. हे प्रत्येक आसन तुम्ही वॉलचा आधार घेऊन करा, त्याशिवाय तुमचा नी स्ट्रेट होणार नाही, थाईचे इंचेस कमी होणार नाही आहेत. Five second hold, ten second hold करा तुमच्या कॅपॅसिटीनुसार. Same opposite. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या.
दोन्ही पाय समोरच्या बाजूला घ्या मॅटच्या, दोन्ही पाय स्पर्श, उजवा पाय हळुवारपणे उचला वरती, दोन्ही हात टच मॅटला. One two three four five. तसाच पाय फोल्ड करा आणि डाव्या हाताने पकडा. उजवा पाय जर फोल्ड असेल तर त्याला डाव्या हाताने पकडा. One two three four five. Same opposite. One two three four five. हळुवारपणे पाय फोल्ड करा मागून. आता डावा पाय असेल तर उजव्या हाताने पकडा त्याला क्रॉसमध्ये. One two three four five. Relax, सावकाश रिलॅक्स. यानंतर श्वास भरून घ्या. एकदा डावा पाय फोल्ड पाठीमागे, एकदा उजवा पाय फोल्ड पाठीमागे, त्यानंतर समोर पण फोल्ड, बॅकला पण फोल्ड. स्ट्रेच करायचं आहे. टेन ते ट्वेंटी काउंटिंग तुम्ही घेऊ शकता यामध्ये. Yes, correct. ज्यांच्या पिंढऱ्या नेहमी पेन होतात, दुखतात, त्यांनी ह्या एक्सरसाइज करायचं. पिंढरीचे पेन कमी होतात, पाय बिलकुल ओढत नाही आहेत. ह्या एक्सरसाइज प्रॉपर करायचं. व्हिडिओ आवडला तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. ऑनलाईन जॉईन व्हायचं असेल तर तुम्ही होऊ शकता. मेन्शन नंबर आम्ही मेन्शन केलेला आहे eight seven triple eight three zero six seven seven. Video कसा वाटला कमेंट करून कमेंट करा. पंजाला गोल फिरून घ्यायचं. ज्यांच्याही टाचेला पेन आहे, टाचाचे पेन होतात, दुखतात, त्यांनी हे एक्सरसाइज डेली खुर्चीवर बसून करू शकता किंवा वॉलचा आधार घेऊन तुम्ही उभारून करू शकता ह्या एक्सरसाइज. फिंगर्सला ओपन क्लोज करायचं, पाय अल्टरनेट चेंज, गोल फिरवून घ्यायचं आहे. त्यामध्ये मॅटच्या समोरच्या बाजूला यायचा, डावा पाय सम उजवा पाय समोर, दोन्ही हात वरती, bend. One two three four five. फ्रंटला समोर झुका. One two three four five. श्वास भरून घ्या. उजवा पाय तसाच फोल्ड असू द्या, त्यावरती दोन्ही हात ठेवा आणि स्थिर थांबायचं नाही, होल्ड करायचं आहे. येस, दोन्ही हात तिथेच ठेवा, म्हणजे तुम्हाला त्रास जास्त होणार नाही मांडीचे स्ट्रेचिंगने. पाय चेंज करायचा आहे आता. सेम अपोजिट, सेम अपोजिट. नीचे प्रॉब्लेम असेल तर स्किप करा. दोन्ही हात वरती, होल्डिंग आहे फाय सेकंड होल्ड. त्यानंतर हळूवारपणे समोर झुकायचं आहे. फाय सेकंड होल्ड झाल्यानंतर हलकंसं समोर फ्रंटला झुकायचं आहे. One two three four five. दोन्ही हात ठेवा गुडघ्यावरती, खाली दोन्ही हाताने पुश करा. स्ट्रेचिंग होऊ द्या थोडीशी, स्ट्रेंथ वाढेल. डेली एक्सरसाइज प्रॅक्टिस करा. Bye bye.